सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एक गावठी बनावटी कट्टा व दोन जिवंत काडतूससह पुणे येथील चार आरोपी जेरबंद. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनची कारवाई. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे हातेड तालुका चोपडा शिवारातील बुधगाव जाणारे फाटा रोडवर चार इसम हे गावठी कट्टा पिस्टल हे घेऊन जात आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर, सहाय्यक पोलीस अधीक्षक कविता नेरकर, चोपडा पोलीस विभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनातून पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या पथकातून पोलीस कॉन्स्टेबल रावसाहेब पाटील, चेतन महाजन, विठ्ठल पाटील, विशाल पाटील, प्रमोद पारधी अशांना माहिती देऊन सदर कारवाई करण्याबाबत आदेश केले होते. तेव्हा सदर कारवाईकरिता बुधगाव फाटा या ठिकाणी सापळा रचून त्या ठिकाणी आम्हा सांगण्याप्रमाणे चार इसम हे सदर ठिकाणी थांबले असून त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव नामे वैभव शैलेश गायकवाड वय चोवीस वर्ष, राहणार केशवनगर, रेणुकामाता मंदिर समोर, मुंढवा छत्तीस, तालुका हवेली, जिल्हा पुणे. सुजल प्रकाश गायकवाड वय एकवीस वर्ष, राहणार सर्वोदय कॉलनी, प्रकाश किराणा दुकानाचे मागे, मुंढवा छत्तीस, तालुका हवेली, जिल्हा पुणे. सौरभ सुनील जाधव वय एकवीस वर्ष, मूळ राहणार सर्वोदय कॉलनी, तालुका हवेली, जिल्हा पुणे, हल्ली मुक्काम साईनाथ नगर, सारथी स्कूलजवळ, वडगाव शेरी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. स्वयं पिंटू रॉय वय एकवीस वर्ष, राहणार सर्वोदय कॉलनी, पोस्ट ऑफिसच्या मागे, भोईराज सोसायटी या आरोपीजवळ बेकायदेशीररित्या विनापरवाना एक बनावटी गावठी कट्टा, दोन जिवंत काडतूस व चार मोबाईल असा एकूण एकोणपन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदर आरोपी विरुद्ध विठ्ठल पाटील यांनी फिर्याद दिली. त्यावरून गुन्हे चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस सात पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर व विनोद पवार हे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.